आणिकांची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, एका वांचुनी त्या पांडुरंगा. आम्हा विष्णुदासा एकविध भाव, न म्हणोया देव आणिकांसी. शतखंड माझी होईल रसना, जरी या वचना पालटेन. तुका म्हणे मज आणिका संकल्पे, अवघींच पापे घडतील. आम्ही एका पांडुरंगाशिवाय इतरांची भक्ती व स्तुती केली तर आम्हाला ब्रह्महत्येचे पातक लागेल. आम्ही विष्णुदास पांडुरंगाचे एकनिष्ठ भक्त आहोत. आम्ही फक्त आणि फक्त पांडुरंगाचीच भक्ती करतो, म्हणून अन्य देवतांना आम्ही मानत नाही. या वचनामध्ये मी जर खोटं बोललो असेल तर माझ्या जिभेचे शंभर तुकडे होतील. तुकाराम महाराज म्हणतात, एका पांडुरंगाशिवाय इतर संकल्प माझ्या मनात प्रवेश सुद्धा करतील तर जगातील सर्व पापे मला लागतील. तुकाराम महाराज फक्त आणि फक्त पांडुरंगाचेच भक्त होते, त्यामुळे ते फक्त पांडुरंगाचीच भक्ती करायचे.